किंग कोबरा हा सर्वात खतरनाक सापांपैकी एक म्हणून ओळखला जातो, कारण एका दंशात तो इतकं विष ओकतो की काही मिनिटात माणसाचा मृत्यू होऊ शकतो. त्यामुळेच किंग कोबराला इतर प्रजातीचे साप सुद्धा घाबरतात. पण विचार करा, सापांचा हा राजा जर अचानक तुमच्यासमोर आला तर तुम्ही काय कराल? होय, असाच काहीसा प्रकार घडला आहे. एक किंग कोबरा चक्क घरामधील पंख्यावर पीळ मारून बसला होता. तेवढ्यात तरुणानं पंख्याचं बटण दाबलं. पुढे काय घडलं हे आता तुम्हीच पहा. या व्हिडिओचा शेवट पाहून खरंच तुम्ही सुद्धा अवाक व्हाल. हा व्हिडिओ चंद्रा सेकरण सहा हजार एकशे दोन या ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही एका भल्यामोठ्या किंग कोबराला पाहू शकता. पंख्याची पाती फिरू लागताच या कोबरानं एका पातीला घट्ट पीळ घातला आणि फणा काढून तो खाली पाहू लागला. मात्र या सापाला पाहताच तरुणानं पंख्याचं बटण बंद केलं. त्यामुळे हा साप शांत बसला, अन्यथा किंग कोबरा हवेत उडी देखील मारतो त्याप्रमाणे यानं देखील घरात इतरत्र उडी मारली असती. हा व्हिडिओ चंद्रशेखरन सहा हजार एकशे दोन या इंस्टाग्राम पेजवरून शेअर करण्यात आला आहे. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलं असून त्या सापाला कसं पकडलं याबाबत चिंता व्यक्त केली आहे. असो, तुम्हाला काय वाटतं, या सापाला कशा पद्धतीनं पकडलं असेल? आपल्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की द्या.